काय सांगाल, अपेक्षा पूर्ण करणार का माजी आमदारांच्या?
बघा, लोकप्रतिनिधी आम्ही जे असतो ते जनतेचे सेवक असतो. आम्ही एकमेकांच्या अपेक्षा पूर्ण करायला आमदार झालेलो नाही. आम्ही जनतेच्या अपेक्षा, जुन्नरचं हित, शिवभूमीची अस्मिता, महाराष्ट्राच्या पटलावर कोणत्याही परिस्थितीमध्ये जुन्नर तालुका हा मॉडेल तालुका व्हायला पाहिजे, विकासाचा सर्व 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 सर्वोत्कृष्ट ते शिखर व्हायला पाहिजे, या दृष्टीने आम्ही सगळी मंडळी प्रयत्न करतोय. त्या दृष्टीने मी आपल्याला एक गोष्ट आजच अनाऊन्स करतो. मी ते माझ्या मनामध्ये ही गोष्ट माझ्या घेतलेली होती की उद्या चार तारखे परवा पाच तारखेला मुख्यमंत्र्यांची शपथ होते. आपल्या सर्वांना कल्पना आहे, त्याची तयारी चालू झालेली आहे. उद्या चार वाजता उद्या चार तारखेला मी सकाळी दहा वाजता अतुल शेठ बेनके यांच्या निवासस्थानी जाणार आहे. स्वतः सकाळी उद्या जाणार आहे.
किती वाजता?
त्याचं कारण सांगतो, तिथे त्यांच्याशी मला प्रशासकीय काही गोष्टीचा डायलॉग करायचा आहे, काही गोष्टी बोलायच्या आहेत, काही समजून घ्यायच्या आणि जी काही कामं या तालुक्याची मागची राहिलेली आहे, रेंगाळलेली आहे, कारण बऱ्याचशा गोष्टी मला अजून उलगडलेल्या नाही, त्या माहिती नाही, त्या त्याच्यावर माहिती करून घ्यायच्या. बघा, मी तुम्हाला नेहमी एक गोष्ट सांगत असतो की कधीही सुसंवाद हा तालुक्याच्या आर्थिक मजबूती करण्यासाठी किंवा तालुक्याला पुढे नेण्यासाठी फार महत्वाचा आहे. आणि त्यासाठी मी उद्या सकाळी त्यांची सकाळी दहा वाजता त्यांच्या घरी निवासस्थानी भेट घेणार, तिथे वल्लभ शेठच्या पण फोटोचं मी दर्शन घेणार. मी त्यांच्या वडिलांना इथून माझ्या काळामध्ये भेटलो होतो ज्या वेळेला मी नागपूरच्या अधिवेशनाला चाललो होतो. माझी परंपरा राहिलेली आहे की ज्या वेळेला एखादी गोष्ट हँडओव्हर करून घ्यायची असेल किंवा एखाद्या गोष्टीची समजा तिकडून इकडे समजा एखादा खातेपलट होत असताना खातेपलट होत असताना जी जबाबदारी आहे ती जबाबदारी एकमेकांना समजून घेऊनच ती करावी लागेल. त्यामुळे माझ्या मनामध्ये कुठल्या पद्धतीची अशी भावना जी आहे ती अतिशय म्हणजे सकारात्मक आहे की आपल्याला त्यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांच्याशी एकदा बोलवून त्या सो हा एक संस्काराचा गाभा जो आहे तो आपण समाजामध्ये प्रेरित करून ठेवला पाहिजे, त्याच्यासाठी आपण ठाम असलं पाहिजे. आणि म्हणून मी आज तुमच्या समोर सांगतो की मी साहेबांची भेट घ्यायला जाणारच आहे. आम्ही चर्चा काही गोष्टी करणारच आहोत, बोलणार आहोत, कारण हा तालुका तसा बाकी इतर तालुक्यापेक्षा फार वेगळा तालुका आहे. या तालुक्याला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री वर्षातून एकदा येतात, म्हणून याला फार मोठा राजशिष्टाचार आहे. यशवंतरावांनी या तालुक्याला शिवनेरीला डोळ्यासमोर ठेवूनच महाराष्ट्राच्या बलशाली महाराष्ट्राच्या निर्मितीचं स्वप्न पाहिलेलं आहे. त्यामुळे या तालुक्याची फार मोठी नैतिक जबाबदारी आमच्यावर आहे. आम्ही सगळी मंडळी एकत्रपणे काम करू. कोण जिंकलंय कोण पडले हे फार महत्वाचं नाही, तो काही काळ असतो, तो तेवढ्या पुरता असतो.